Welcome to Shadi Walagar Part 4 Mehendi Vlog.
लोक हो, भाऊ आणि बहिणींनो, हे बघा इथे Mehendi काढायचा प्रोग्राम चालू होता. नवरीची Mehendi आणि असा काही मी लूक केलेला होता. हे मेहंदीचे जे इयरिंग्ज आणि तुम्ही बिंदी बघताय, एक नंबर मीशोकडून मागवलेले प्रोडक्ट आहेत. पिंक कलरमध्ये अटायर होता आणि माझ्या आई-वडिलांचे पाय धुण्याचा प्रोग्राम आम्ही त्या दिवशी केला होता. त्यांनी आजपर्यंत माझ्यासाठी जे काही केलं आहे ते मी शब्दात मांडूच शकत नाही त्यांच्यासाठी. आणि माझं खूप प्रेम आहे त्यांच्यावर, त्यांचंही माझ्यावर खूप प्रेम आहे. जगातल्या सगळ्याच आईबापाचं आपल्या लेकरांवर लय लय भन्नाट प्रेम असतं. त्यांच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज होतं. तर या ठिकाणी माझी आई ना खूप इमोशनल झाली होती की सगळ्यांसमोर असं काही केल्यामुळे तिला असं वाटलंच नव्हतं की मी हे काही करेल म्हणून. आणि काय बोलणार ना त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांनी मी लव्ह मॅरेज केलं तरी पण ते मला हो बोलले, हेच खूप मोठी गोष्ट आहे. मी काही चुकीचं काम नाही केलं आणि जगातल्या सगळ्याच आईवडिलांनी आपल्या मुलांना समजून घेऊन हे करू द्यावं असं मला वाटतं. एक चुकीचा साथीदार निवडण्यापेक्षा आवडत्या व्यक्तीसोबत लग्न झाल्यावर जे काही असतं तो एक आनंद वेगळा असतो. मी रडली असती तर ते रडले असते, त्याच्यामुळे मी काही रडले नाही. नाही तर काही लोकं म्हणतील की ती हसते आहे वगैरे वगैरे, पण मी एक त्यांचा खंबीर आधार आहे. जर मी रडले तर <laughs> कसं चालेल ना. तर माझ्या होणाऱ्या नवऱ्यासाठी मी एक असा स्पेशल डान्स परफॉर्मन्स तिथे केला होता. कॉपीराईट्समुळे मी तो टाकू शकत नाही, कारण की परत व्हिडिओला प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळे. आणि तो डान्स काहीसा जो आहे तो तुम्हाला जर बघायचा असेल तर मी इन्स्टाला नक्की टाकेल. तर असं एक सुंदर मॅशअप होतो त्या ठिकाणी जो डान्स मी केला होता. हे बघा, माझा आनंद तुम्हाला त्या ठिकाणी दिसतच आहे. पालखी में होके सवार चली मैं. त्याच्यानंतर या माझ्या मस्त गोड बहिणी आहेत, ती त्यांची लेकरं आहेत. बघा कसे डान्स, अग्गूबाई डग्गूबाई लागली कळ, याच्यावर त्यांनी केलेला. आणि हे माझ्यासाठी एक सरप्राईज होतं ज्याच्याने मी इतकी इमोशनल झाले होते. एक नंबर पोरींनो, एक नंबर. तुमचा जलवा तर मी दाखवणारच आहे पुढे. संगीतच्या प्रोग्रामला काय नाचल्या आहे त्या, यांनी काय काय डान्स परफॉर्मन्स कधी बसवले, काय बसवले. Thank you, thank you so much. जेव्हा असं कोणी आपल्याला स्पेशल फील करवतं ना, तेव्हाची जी काही एक मजा असते ती खूपच भारी असते. त्यांनी इथे जे डान्स परफॉर्मन्स केले त्याचं म्युझिक मी लावू शकत नाही, मला खूप वाईट वाटतं आहे. त्याच्यानंतर आम्ही असा मस्त राडा केला. ही प्राची बघा, प्राची बघा, या दोघींचं काय चालू असतं ना, म्हणजे एक नंबरच असतं सगळं काही. आणि आपली फॅमिली खुश आहे आपल्या डिसिजनवर, हे बघूनच आपल्याला पण जाम भारी वाटतं. इथे बघा मस्त गॉगल बिगल फ्लॉन्ट करते आम्ही. आणि सगळेजण आमच्याकडचा जे पोरींचा ग्रुप आहे ना, एक नंबर, म्हणजे धम्माल आहे धम्माल नाचण्यात आणि सगळ्यात अभ्यासातही पुढे आहेत, सगळ्या गोष्टींमध्ये पुढे आहेत. हळूहळू तुम्हाला कळेल. ही बघा, ही आमची चंद्रा कशी नाचते बघा, एक भारी भारी भारी. असा मेहंदीचा जो स्टेज आहे तो घराखाली आम्ही लावला होता. मस्त 2-3 स्पीकर होते, लाईट्स होते. यांचा आनंद तुम्ही बघू शकता. सगळ्यांनी ग्रीन कलर थीममध्ये कपडे घातलेले होते. आम्ही हळदीला येल्लो, त्याच्यानंतर मेहंदीसाठी ग्रीन आणि DJ नाईटला ब्लॅक सिल्वरमध्ये कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. ही आमची डग्गू आहे, ह्या मामाची ती नात आहे. बघा कशी एन्जॉय करते मस्तपैकी एक. आणि हा आमचा आहे फोटोग्राफर कृष्णा. म्हणजे तुम्ही जेवढं पण काही सगळं बघताय आज, हे फक्त त्याच्यामुळे शक्य झालं आहे. तो तर आमचा घरचा फॅमिली मेंबरच आहे. फोटोग्राफर म्हणायला पण आम्हाला कसं तरी वाटतं. तरी तुमची ओळख आता हळूहळू सगळ्यांशी होणारच आहे. हे माझे वडील आहेत आणि त्यांचं आवडतं गाणं लागल्यावर बघा ते कसे एकदम आनंदी, खुश, एकदम फुल टू एन्जॉय. आपले वडील आनंदी आहेत हे एका मुलीसाठी खूप मोठी गोष्ट असते. त्यांनी पण खूप मस्त एन्जॉय केलं होतं. आणि I hope तुम्हाला आमचे Vlog आवडत असतील. असे डेली फॅमिली vlog येणार आहेत जे तुम्ही बघा. ही माझी माहेरची फॅमिली आहे, अजून सासरच्या फॅमिलीची पण अर्धी ओळख तुम्हाला होणारच आहे. तर त्याच्यामुळे बघा ही सोनी बघा <laughs> कशी नाचते. आणि या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, मामी आहेत, त्यांची ही मुलं आहेत. तो मामा बघा मागे जो उभा आहे ना, तो मस्त एक शूट घेत होता आमचं सगळ्यांचं. आणि सगळेजण म्हणत होते, नवरी बाई लईच खुश आहे. ही बघा ही दिवे ओवाळते सगळ्यांना. हिची मुलगी आहे ती लहान आणि ही माझ्या मावशीची मुलगी आहे. त्यांनी आम्हाला ना ते चॉकलेटवाला शूज लाईक सिंड्रेला थीमसाठी त्यांनी, ह्या काकू आहेत त्यांची सासूबाई आणि हे आमचे एक नंबर दाजी आहेत, तर त्यांनी दिलेलं. पण याच्यावरून मला इतकं इंस्टाग्रामवर ट्रोल केलं लोकांनी की शादी से पहिले ही जूते खा लिए असं वगैरे. अरे कोणीतरी प्रेमाने गोष्ट आणलेली असते आणि जरी तुम्ही तुमचं थोबाड तिकडे वाचवायचं, माझ्याजवळ नाही, कळलं का? पोराओ, लोकाओ, बहिणींनो, भावांनो, कोणी आणलेली प्रेमाने गोष्ट जर आपण ठीक आहे, मान्य आहे त्याचा शेप शूजसारखा होता, तरी पण जर तुम्ही कोणाला लाईक प्रोत्साहन देऊ शकत नसाल तर असे घाणेरडे कमेंट्स पण नका करत जाऊ. कारण की काही मुली ज्या आहेत त्या डिमोटिवेट होतात. मी काही तशातली नाही आहे. बोलत राहा, बोलत राहा. आणि एखाद्या वेळेस आपल्या भावाने आपल्याला खांद्यावर घेऊन नाचणं ही खूप मोठी गोष्ट असते. हे बघा यांनी पण मस्त गॉगल लावला, आई मागून बघते की अरे बापरे पोरगी तर पोरगी. आता फादर पण लईच एन्जॉय करतायत मस्त, त्यांनाही आवडतं ना. आमच्या सगळ्या पोरींना ते असं वाटतं की नाही आपले काका मामा नसून आपले फ्रेंड्सच आहेत. पावभाजीचा मागे टेबल लागत होता आणि हे बघा भावांनी खांद्यावर घेऊन नाचण्यात जे सुख काही असतं ना ते याला म्हणतात. म्हणजे इतकं तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरचा आनंद की जाम भारी मज्जा केलेली होती आम्ही, जाम भारी. तेव्हा गोल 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 रिंगा रिंगा फिरवत होता. Vlog कसा वाटला नक्की सांगा आणि stay tune with me. Thank you everyone.